jaljivanmission योजनेअंतर्गत मोडनिंबला जे सुरू अ, काम झालेलं आहे की गेली वर्षभर रडत खडतच अ, टप्प्याटप्प्यानं सुरू आहे आणि आता गेल्या एक महिन्यापासून जिल्हा पशुवैद्यकीय दवाखान्यातील मोडनिंब दवाखान्यातील हे जे जलकुंभाचं काम आहे ती गेली एक महिन्यापासून रखडलेलं आहे. का रखडलंय आणि कशा बाबतीत रखडलंय याबाबत आपण अगोदरच सविस्तर वृत्त प्रसिद्ध केलेलं होतं. या कामामध्ये ठेकेदारी, टक्केवारी की गाव विकास किंवा गावहित याबाबत आपण सविस्तर वृत्त केलेलं होतं आणि ती बातमी सत्यता जी आहे ती अनेकांना झोंबलेली होती. परंतु गेल्या एक महिन्यापासून या जलकुंभाचं काम रखडलेलं आहे आणि त्या संदर्भात हे काम तातडीनं सुरू करण्यात यावं म्हणून भारतीय किसान मोर्चा असेल, भारतीय जनता पार्टीचा किसान मोर्चा असेल किंवा इतर ब- भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी संबंधित विभागाला अधिकाऱ्यांना लेखी निवेदनं दिलेली होती आणि त्यानुसार त्यांनी काय निवेदनात मागणी केलेली आहे त्यांच्याशीच आपण संवाद साधून त्यांच्याकडून ही माहिती जाणून घेणार आहोत. गेल्या दोन तीन दिवसापूर्वीच भारतीय किसान मोर्चाच्या वतीनं जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश सुर्वे यांनी संबंधित विभागाला लेखी निवेदन दिलेलं होतं. काय मागणी आहे त्यांची आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं. गेली एक महिनाभरापासून या जलकुंभाचं काम रखडलेलं आहे. योजना जवळपास तेरा चौदा कोटीपर्यंत गेलेली आहे. मी योजनेला मंजुरी मिळाली आहे आणि आता जलकुंभाचं काम रखडलेलं आहे. काय मागणी केली आणि काय निवेदन दिले?
नमस्कार. सर्वप्रथम केंद्र सरकारची ही हर घर जल अशी महत्वाकांक्षी योजना आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी ही योजना पूर्ण देशभरात राबवण्याची सुरुवात केलेली आहे आणि त्या अंतर्गत प्रत्येक गावाला जलकुंभ योजनेसाठी पतपुरवठाही केलेला आहे आणि मोडणीमध्ये अशी योजना आलेली आहे. त्याचं काम अर्धवट पूर्ण झालेलं आहे आणि गेल्या महिन्यापासून हे काम बंद आहे आणि त्या संदर्भात आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी प्रशासनाला कळवलेलं आहे, परंतु अद्याप त्या पद्धतीनं कामकाज कुठेही पुढे चालून आलेलं नाही आणि त्यासाठी आम्ही मागच्या दोन दिवसापूर्वी त्यांना निवेदन दोन तीन दिवसापूर्वी निवेदनही दिलेलं आहे आणि तसेच आमचे मान्य जिल्हाध्यक्ष के चेतनसिंह केदार साहेब यांनी सुद्धा पाटील साहेबांना फोन करून सांगितलं होतं की बाबा ह्या कामासंदर्भात काय अडचणी असतील तर त्या त्वरित दूर सारून काम पूर्णत्वास न्यावं. तर त्यांनी अशातच आम्हाला संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं, सूचना दिली की बाबा किंवा आम्हाला अधिकार सांगितलं की आवर्जून की बाबा आम्ही पंधरा दिवसात हे काम पूर्णत्वास नेतो आणि त्यामुळे आम्ही आपलं आंदोलन पंधरा दिवस पुढे ढकललेलं आहे.
आता त्याने आश्वासन दिले, पण काम पंधरा दिवसात जर सुरू नाही झालं तर पुढची तुमची काय तुम्ही काय भूमिका घेणार आहात?
आम्ही पक्षाचे कार्यकर्ते केवळ जनतेसाठी आणि मोडनिंबच्या जनतेला पाणी पुरवठा व्यवस्थित व्हावा यासाठी आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत.
आता गेल्या काही दिवसापूर्वी बीजेपीचे तालुका उपाध्यक्ष धनाजी लादे यांनी सुद्धा याबाबत निवेदन दिलेलं होतं. काय अधिकाऱ्याकडून काय प्रतिक्रिया मिळत आहेत?
अधिकाऱ्याकडून असे प्रक्रिया मिळतात की तुमच्या स्थानिक राजकारणामुळे आज आजपर्यंत आमचं हे कामकाज पूर्णपणे थांबलेलं आहे, नाहीतर पाठीमागाचं हे काम पूर्ण झालं असतं. पण निश्चितच मी भारतीय जनता पार्टी वतीनं मोडनिंबकरांमधील जे काही सत्ताधारी असतील किंवा विरोधक ग्रामपंचायतमधील सदस्य असतील त्यांना मी आवाहन करतो की भारतीय जनता पार्टी मोडनिंब शहराच्या विकासासाठी जर कोणी खोडा घालणार असेल तर ते कदापि हे सहन करून घेणार नाही. ही वॉर्निंग समज तर काय हरकत नसणार आहे का, तर आमच्या देशाचे जे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आहेत यांचे जे jaljivanmission योजनेअंतर्गत जे हर घर जल योजना हा जो काय मूळ उद्देश आहे, जो वाड्या वस्ती असतील किंवा घरोघरी प्रत्येक दारापर्यंत जल पाणी पोचलं पाहिजे हा मेन उद्देश आहे त्यांचा. आणि ह्या उद्देशाला जर डावलून जर काही तडजोडीची प्रक्रिया करून जर त्यापासून जर काही लोक मोडनिंब शहरातील वंचित राहत असतील तर ते कदापिही सहन केलं जाणार नाही. <clears throat> परवा प्रशासनाला लेखी पत्राद्वारे आदेश पण दिला आहे. प्रशासनाला आम्ही विनंती पहिले पहिल्यांदा रिक्वेस्ट केली आहे की बाबा जे काय काम राहिलेलं अद्यापर्यंत जे अपूर आहे ते पूर्ववत आणण्यासाठी तुम्ही तात्काळ त्यावरती अंमलबजावणी करावी. तर त्यांनी म्हणले ठीक आहे चालू करूया प्रोसिजर म्हणले, असं त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात त्यांनी दिलेलं आहे.
लेखी स्वरूपात दिलंय, पण जर झालं नाही काम लवकरात लवकर सुरू तर मोडनिंबकराला उन्हाळ्यात भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. प्रशासनाला काय तुम्ही इशारा देऊ शकता?
आमच्या विनंतीला जर मान करून जर जीवन प्राधिकरण असेल किंवा खाजगी कंपनी असेल किंवा सत्ताधारी ग्रामपंचायत असेल ह्यांनी जर आमच्या विनंतीला मान देऊन जर ह्या गोष्टी जे नाही तात्काळ जर प्रक्रिया नाही चालू केली गेली तर भारतीय जनता पार्टी हा आदेश देईल त्यांना की जीवन प्राधिकरणच्या विरोधात किंवा कंपनी विरोधात इथं उपोषण चालू केलेलं असेल, नाही काम चालू केलं तर.
तर सध्या या ठिकाणी जे जलकुंभ आहे ते गेली महिनाभर रखडलेलं आहे. या कामात अडथळा आणण्यात आलेला आहे. संबंधित jaljivanmissionच्या अधिकाऱ्यांकडून तसं पत्र आपल्याला सुद्धा प्राप्त झालेलं आहे की संबंधित जी जागा आहे ती सुद्धा प्रशासनानं या जलकुंभ बांधण्याला परवानगी दिलेली आहे, या जागेत परवानगी दिलेली असल्यामुळं आता मात्र प्रश्न असा आहे की गेली महिन्यापासून हे बांधकाम थांबलेलं आहे, रखडलेलं आहे आणि जर पंधरा दिवसात हे जलकुंभाचं बांधकाम सुरू नाही झालं झालं तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मग त्यांचे वेगवेगळे विभाग असतील, तीव्र आंदोलन करण्यात येईल. मात्र आता हे सुद्धा एकीकडे पाहिलं तर दुसरीकडे जे या कामाला विरोध करतायत त्यांचा सुद्धा बंदोबस्त होणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन विराजसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.